दोन दात, चार दात.
दोन दात, चार दात आहेत. कामाला?
चांगली आहे ना.
कामाला पूर्णपणे चालू आहेत पहा मित्रांनो. आणि ह्या पाचोडच्या बाजारामध्ये या असे बैल मोठ्या प्रमाणामध्ये दिसतात, गावरान बैल. दादा, मोबाईल नंबर सांगा.
76.
हां.
7620865281.
दर हप्त्याला इथेच दावण राहते?
हा, इथं.
दर हप्त्याला पाचोडच्या बाजारामध्ये इथेच दावण राहते असते मित्रांनो. पहा, त्यांच्याकडे या मापचे बैल पूर्णपणे कामाला चालू. हे कसं दाताला?
हे दोन दात आहे.
हे दोन दात. याची किंमत?
हे जोड आहे ना.
जोड आहे का?
हा.
हा. आणि ह्यो?
ते चार दात, हे दोन दात.
चार दात, दोन दात जोड आहे मित्रांनो. काय सांगायला किंमत काय दादा?
त्यांचे 60,000 आहे.
सांगायला 60,000 रुपये सांगतात, पण व्यवहारात बसलो कमी जास्त होईल.
हा, होईल होईल, कमी जास्त होईल.
चालतंय. पूर्णपणे खोडनड काही काही नाही?
सारी आपली राहील.
सगळी मालकाची राहील मित्रांनो. ठीक आहे. यांचे?
यांची सांगायला 45.
सांगायला 45,000 मित्रांनो. पहा, पाचोडचा बाजारात एकदम स्वस्तात आणि मस्त जोड्या भेटतात पहा मित्रांनो सध्या सध्या, कारण शेतीचे उद्योग आपटलेले आहेत पहा मित्रांनो, त्यामुळे गाडी सेंटरसाठी जोड्या खूप स्वस्तात आणि मस्त जोड्या भेटतात. तर त्यांच्याशी संपर्क सांग. तुमचं नाव सांगा.
अकबर भाई.
अकबर भाई. गाव?
रांजणगाव टांडगा.
रांजणगावचे व्यापारी आहेत पहा मित्रांनो. दर हप्त्याला पाचोडच्या बाजारामध्ये त्यांची इथेच दावण असते, त्यांना कॉल करा.